श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुवारपासून मी पारायणाला सुरुवात केली आहे, म्हणजे तेरा डिसेंबर ते दत्त जयंतीपर्यंत, म्हणजे चार डिसेंबरपर्यंत मी स्वामींचे स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पारायण जे आहे ते करणार होते. त्याच्यामुळे मी गुरुवारपासूनच पहिल्या पारायणाला सुरुवात केली आहे. सुरुवातीला मी काय केलं, देवांची देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाकही बनवून घेतला, कारण की माझी मुलगी जी आहे ती साडेआठला स्कूलला जाणार होती. तर त्याच्या अगोदर मी जेवण आणि देवांची देवपूजा करून घेतली आणि साडेआठला मी तिला स्कूलला सोडायला गेली. साडेआठला स्कूलला सोडायला गेली आणि मला नऊ वाजले घरी यायला. त्याच्यानंतर मी घरी आल्यानंतर बघितलं तर माझं छोटं बाळ आणखी झोपलेलं होतं. तर म्हटलं आता तो झोपला आहे तोपर्यंत आपण सेवेला सुरुवात करावी. मग मी काय केलं, आले बाहेरून आल्यानंतर अगोदर हातपाय धुवून घेतले आणि त्याच्यानंतर सेवा करायला सुरुवात केली. त्याच्या अगोदर पहिल्यांदा सुरू सेवा करायच्या अगोदर मी काय केला तर संकल्प केला की महाराज, मी जी सेवा करते आहे ती सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशा पद्धतीने मी म्हणजे संकल्प केला आणि सेवेला सुरुवात करणार होते. आदल्या दिवशीच मी काय केलं होतं तर केंद्रात जाऊन खडीसाखर आणि नारळ जो आहे तो मठात ठेवून आले होते आणि तिथेही महाराजांना म्हणलं होतं माझ्याकडून जी सेवा आहे ती करून घ्या, कारण की मागच्या वर्षी बाळ खूप लहान असल्यामुळं मी काय केलं होतं तर मागच्या वर्षी मला हे दत्त जयंतीनिमित्त सेवा करायला जमली नव्हती, कारण की तेव्हा तो एक वर्षाचाही झाला नव्हता, त्याच्यामुळे मी ती सेवा केली नव्हती. त्यामुळे मला यावर्षी कसल्याही परिस्थितीत ही सेवा करायची होती. सेवा करताना मी काय कर स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पारायण आणि एक माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करणार होते आणि अकरा वेळा तारक मंत्र असं ही जी सेवा आहे ती मी दररोज सेवा करणार होते. आता बाळ उठायच्या अगोदर मी काय केलं, एक पहिल्यांदा स्वामीचरित्र सारामृताला सुरुवात करायच्या अगोदर मी एक माळ जी आहे ती श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप केला आणि त्याच्यानंतर काय केलं, स्वामी स्तवन वाचून घेतले आणि स्वामी स्तवन झाल्यानंतर मी हे वाच स्वामीचरित्र सारामृत जे आहे ते वाचायला सुरुवात केली. तर मला वाचताना असं वाटलं बाळ उठलं तर मध्येच मला म्हणजे उठायला लागेल, पण महाराजांनी तसं केले नाही. मी एक ते एकोणीस अध्याय जे आहेत ते वाचून घेतले आणि त्याच्यानंतर तो उठला. पण तो कधी कधी रडत उठतो, पण यावेळेस तो रडत उठला नाही. म्हणजे एक ते एकोणीस अध्याय झाले, माझे दोनच अध्याय बाकी होते. तर तो मी अध्याय वाचत असतानाच मांडीवर येऊन बसला आणि तो शांत बसला होता. तो दोन अध्याय वाचेपर्यंत तो रडला नाही. त्याच्यामुळे माझे एकवीस म्हणजे अध्याय जे आहेत ते एका बैठकीत पूर्ण झाले. आता माझा तारक मंत्राची जी सेवा होती ती बाकी होती, पण तो सेवा तो जास्त वेळ थांबला नसता, त्यामुळे ती जी सेवा आहे ती मी नंतर करणार होते. फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि आपले एकवीस अध्याय जे स्वामीचरित्र सारामृताचे, हे माझे सगळी सेवा जी एका बैठकीत झाली. पण तारक अकरा वेळा तारक मंत्राची जी सेवा आहे ती मी म्हणजे नंतर जेव्हा जमेल त्यावेळेस मी ती सेवा करणार होते. आता अशा महाराजांनी पहिल्या दिवशी खूप छान पद्धतीने अशी सेवा करून घेतली. निदान निदान स्वामीचरित्र सारामृत तरी एका बैठकीत झालं याचाच मला आनंद होता, कारण की तो उठ उठतोच नेहमी, म्हणजे त्याचा नऊ साडेनऊचा टाईम आहे, तो त्यावेळेस उठेल असं भीती होती. मी सव्वा नऊला वगैरे सेवा करायला सुरुवात केली होती. तो मला एक तास की कधी पन्नास मिनटं असं सेवा करायला म्हणजे लागतात. आणि मी काय केलं होतं, स्वामीचरित्र सारामृता म्हणजे पारायणाला सुरुवात तर केली होती, मी पूजा पण मांडून घेतली होती. पूजा मांडावीच असं काही नाही आहे, पण कारण मी जी पूजा मांडली होती तेवढंच थोडंसं घरात असं प्रसन्न वाटतं, म्हणून मी तुम्हाला जर पूजा मांडायची असेल तर तुम्ही मांडू शकता, जर नसेल मांडली तरीही म्हणजे चालते. फक्त स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून आपल्याला हा ग्रंथ जो आहे तो वाचायचा असतो. या पद्धतीने पहिल्या दिवशीची सेवा मी अशी पूर्ण केली पूर्ण केली होती. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.